नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे कवठाची आंबट गोड तिखट चवीची चटणी. ही चटणी आपण आठ ते दहा दिवस ठेवून खाऊ शकतो. चला तर कसं करायचं ते पाहूया. कवठाची चटणी करण्यासाठी मी इथं कवट घेतलंय. कवट घेताना थोडंसं जडसर घ्यायचं आणि त्याला मस्त असा वास येतो का पाहायचं. त्याच्या देठाच्या ठिकाणी आपण वास घेतला तर खूप छान वास येतो, म्हणजे ते पिकलेलं असतं. मग ते आपण आता फोडून घ्यायचं. सरबत्त्याने त्यावरती मार दिला की ते असं फुटलं जातं. फोडलेला कवट असं काढून घ्यायचं. हे बघा, छान पिकलेलं आहे. या पद्धतीचं गर निघालेलं आहे. खमंग सुवास येऊ लागलाय. पिकल्यानंतर याचा वास खूप छान येतो. एका भांड्यात घेऊन हे हाताने असं एकसारखं करायचं. त्यामध्ये बिया आणि अशा शिरा असतात, त्या शिरा आपण बाजूला करायचे. शिरा अगदी तसंच ठेवलं तरी चालतं, पण तुम्हाला नको असेल तर बाजूला काढा. या पद्धतीच्या अशा शिरा असतात. आता हा गर एका वाटीने मोजून घ्यायचा. एक वाटी गर आहे आणि त्यामध्ये आता बाकीचं साहित्य घालायचं आहे. त्यामध्ये एक अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, जितका गर होता तितकंच गूळ घालायचं. एक वाटी गूळ घातलेला आहे. पाऊण चमचा मीठ, हे काळं मीठ घातलेलं आहे आणि चवीनुसार थोडंसं साधं मीठ घातलेलं आहे. आणि यामध्ये तिखट आपल्या आवडीनुसार घालायचं आहे. मी तर दोन चमचे तिखट घातलेलं आहे. हे सर्व मिश्रण हाताने छान एकत्र करायचं. आपली मस्त अशी कवठाची चटणी तयार झालेली आहे. पण ही अशी चटणी फक्त एका दिवस टिकते. आपल्याला आठ दहा दिवस जर खायचं असेल तर मात्र हे गरम करावं लागेल. आता ते मिश्रण आपण गॅसवरती शिजवायचं आहे. त्यासाठी एका जाड बुडाच्या कढईमध्ये हे मिश्रण घालून घेतलं आणि जसजसं हे मिश्रण गरम होईल तसतसं त्यातलं गूळ विरघळायला लागतं आणि हे पातळ व्हायला लागतं. मंद आचेवरती हे थोडा वेळ शिजू द्यायचंय. हे बघा, या पद्धतीनं हे मिश्रण चटचटायला लागलं की ओळखायचं आपलं मिश्रण तयार आहे. या स्टेजला गॅस बंद करायचा. यापेक्षा जास्त शिजवलं तर मिश्रण घट्ट होऊ शकतं, त्यामुळे ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण पूर्ण थंड होऊ द्यायचं. ही बघा, आपली मस्त अशी कवठाची आंबट गोड तिखट चवीची चटणी तयार झालेली आहे. चवीला खूप छान लागते.
सीझनमध्ये आवर्जून करून खाल्ली पाहिजे अशी ही चटणी आहे. ही बघा, मस्त अशी आंबट गोड तिखट चवीची ही चटणी तयार झाली आहे. त्यातल्या बिया दाताखाली आल्यावर खूप छान लागतात. ही चटणी आपण गरम करून घेतल्यामुळं आठ ते दहा दिवस फ्रीजमध्ये आरामात टिकू शकते. तुम्ही या पद्धतीनं करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनेलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.